नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अश्लील फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्याची भीती दाखवून मित्राच्या पत्नीवर बलात्कार, दोघांना अटक. मित्राच्या पत्नीला अश्लील व्हिडिओ व फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर वेळोवेळी बलात्कार केल्याप्रकरणी दोन आरोपींविरोधात उरुळी कांचन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सूरज भालचंद्र चौधरी व राजेश लक्ष्मण चौधरी असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार आरोपी राजेश चौधरी हा पीडितेच्या पतीचा जवळचा मित्र आहे. राजेशने पीडितेच्या पतीला दिलेल्या पाच ते सहा लाख रुपयांच्या रकमेच्या वसुलीच्या बहाण्याने तो पीडितेवर दबाव टाकत होता. तसेच तिचे अश्लील फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला लॉजवर नेऊन बळजबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यानंतर भांडगाव येथेही तिच्या इच्छेविरुद्ध पुन्हा संबंध ठेवले गेले. आरोपीने पीडितेच्या खात्यावर पाच ते सहा लाख रुपये टाकले. त्यानंतर पुन्हा ती रक्कम पतीच्या सहीसह मागू लागला. पीडित महिलेने बारा लाख पन्नास हजार रुपये चेकद्वारे परत देऊन फोटो डिलीट करण्याची विनंती केली. मात्र उर्वरित रकमेच्या मागणीसह पती व मुलाला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणात दुसरा आरोपी माजी सरपंच सूरज चौधरी यानेही राजेशने काढलेले अश्लील फोटो दाखवण्याची भीती दाखवून पीडितेवर वेळोवेळी बलात्कार केल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत हा अत्याचाराचा प्रकार सुरू होता. तक्रार दिल्यानंतर पीडित महिलेला मारहाण झाल्याचाही प्रकार घडला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सई मटाले करीत आहेत. प्रतिनिधी तुषार लव्हे सोबत Thalak ghadamod.